अभ्यासू नेते अजितदादा पवार यांची अकाली एक्झिट. महाराष्ट्राचा दादा हरपल्याचे वृत्त कळताच लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर भावूक. जिल्हा परिषद प्रचारासाठी मुंबईहून बारामतीसाठी विमानाने येत असताना विमानाच्या अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांसह सहा जणांचा मृत्यू झाल्याची घटना महाराष्ट्राचं हृदय धडकवणारी होती. या दुःखद घटनेनंतर संपूर्ण देश, महाराष्ट्र दुःख व्यक्त करत असताना उद्ध्वस्त अशा भावना सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केल्याचे सांगत गहिवरलेले लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आजारी प्रकृतीमध्येही आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत पाणावलेल्या डोळ्यांनी ठाकूर कुटुंबियाच्या वतीने आपल्या भावना व्यक्त केल्या.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे एक थोर फार मोठे आणि महत्त्वाचे नेते माननीय अजितदादा पवार यांचं आज सकाळी विमान अपघातामध्ये अतिशय दुःखद असं निधन झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र आज हळहळतोय. पाहायला गेलं आकस्मिक अशा प्रकारचं हे संकट महाराष्ट्रावर आलंय. काय करावं काय नाही हे सुचेनासं असं प्रत्येकाला झालेलं आहे. खरं तर जनसामान्यांच्या बाबतीत अतिशय जिव्हाळा, प्रेम, आपुलकी आणि त्या तडफेनं काम करणारं हे नेतृत्व होतं आणि त्याच्यामुळं प्रत्येकाला वाटतं, अरे रे, आपला एक तारणहार गेला, आपल्या घरातला एक माणूस गेला, अशा प्रकारचं प्रत्येकाला दुःख होत आहे. त्यामुळं प्रत्येक जण, मी तर म्हणजे दोन तीन तास स्तब्ध झाल्यासारखं झालेलं आहे आणि मला तर अगदी काय बोलावं काय करावं हे सुचेनासं झालेलं आहे. त्यांचे आणि माझे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. खरं तर त्यांची आणि माझी भेट जास्त झालेली नाही, त्यांचा आणि माझा परिचय होता, पण जास्त भेटणं वगैरे नव्हतं. पण काही मनातल्या गोष्टी त्या बोलत होते, काही माझ्या मनातली स्पष्टपणाने मी कधी कधी त्यांना बोलत होतो. अगदी काही महिन्यापूर्वीच ईश्वरपूर इथं सांगली जिल्ह्यातले एक एन डी पाटलांचा कॉलेजच्या निमित्तानं मुहूर्त होतं, तिथं आमची भेट झाली. स्टेजवरतीच माझ्याशी ते दोन चार मिनटं बोलले, मी त्यांच्याशी बोललो आपुलकीनं. स्टेजवर ते उभे राहिले आणि मला कल्पना नसलेलं इतकं चांगलं माझ्याबद्दलचं वक्तव्य त्यांनी जाहीर भाषणामध्ये केलं. म्हणजे खरंच हा माणूस जो आहे ना, तो माझ्यासमोर काय व्यक्त झाला नव्हता, माझीही त्यांच्याशी असं चर्चा होत नव्हती. नमस्कार चमत्कार आणि भेटून साधारणतः एकमेकाला भावनेतून नजरेतून प्रेम ओतणं इतकंच फक्त होत होतं.
पण त्यांनी ते जाहीरपणानं महाराष्ट्राला सांगून दिलं, तेरा कोटी जनतेचा उल्लेख करून असा माणूस नाही अशा प्रकारचं त्यांनी वाक्य वाढलं. म्हणजे एकंदरीत सर्वसामान्यांचा आणि दुसऱ्याची कदर करणारा, त्याला ओळखणारा माणूस होता. आणि त्याचबरोबरीनं रात्रंदिवस खऱ्याला खरं, खोट्याला खोटं स्पष्ट वक्तेपणानं बोलणारा हा नेता आपल्यातून गेला. याबद्दल मला आणि सर्व महाराष्ट्राला नक्कीच अतिशय दुःख होत आहे.